गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। खुशियाँ हैं बाहें फैलाए, आशाओं के बादल छाए, कोई उमंग है ये जिंदगी रे।
एक धरती का आंचल ओढ़े, दिल से दिल के धागे जोड़े, बांटे जहां में अपनी खुशी रे।
प्रीत की रीत सिखाते हुए, झिलमिलाते हैं पर्दों पे हम।
दिलों में प्यार की ज्योति जगाते हुए, आ जाओ मिलके हम तुम ये कहें।
गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा आहे आणि पाऊस पण खूप आहे. कुठं मंदिरात वगैरे दर्शन करायला जाणार तर सांभाळून. आणि आपले गुरु आई वडील, आपण आई वडिलांना धरून चालायला शिकवलेला आपल्या आई वडिलांना, आपला संगोपन केलं आपल्या आई वडिलांनी. आणि खूप अनंत उपकार आहेत आपल्यावर आपल्या आई वडिलांचं. शिकवलं शिक्षकांनी शाळेमध्ये, तर ते आपले दुसरे गुरु. आणि सत्संगमध्ये आपण जातो, सत्संग करतो, कोण धन निरंकारमध्ये, कोण ज्याला जमतं तसं जे जे परमार्थ करतात, तर ते आपल्याला प्रसंगामधून बाहेर काढतात, ज्ञान वगैरे शिकवतात. वेळोवेळी आलेल्या संकटाला सामना कसा करायचा हे शिकवणारे आपले सद्गुरू. पावसामध्ये गेलो, सत्संगला चाललोय आणि खूप जोराचा पाऊस आहे. मावशी माझ्या पुढे गेली. आज गुरुपौर्णिमा आहे, तर आम्ही चाललोय देवाचं दर्शन करायला.
Gandhi market, King Circle station.
पावसामध्ये पूर्ण हायवे बंद झालेला आहे पाण्याने.
हायवेवर, सायन हॉस्पिटल हायवेला हा पाणी भरलेला आहे आजच्या पावसाने. आणि ह्या पाण्यात आम्ही सत्संगला चाललोय. खूप पाणी भरलंय.
मुंबईमध्ये एवढा पाऊस आहे तर कोकणामध्ये किती असेल? तर कुठं डोंगर बिंगरावर जाऊ नका बाबा. मुंबईमध्ये कसा सुविधा असतं, BMC वालं फटाफट पाणी काढतात आणि वाचवायला पण येतात.
किती पाणी, बापरे. मी सत्संगला गेली तेव्हा पण पाऊस होता आणि आता घरी निघाली तेव्हा पण पाऊस आहे. खूप पाऊस आहे बघा, पाणी भरलाय. भरपूर पाऊस पडलाय मुंबईमध्ये.
पाणी एवढा भरलाय की गटार कुठे आणि रस्ता काही समजत नाही. तर चालताना सांभाळून चाला, पाण्यामधून एक एक पाऊल सांभाळून चाला.
विचार नाही करत पावसामुळे आपण डोंगरावर का जातो, नदीवर का जातो, नको ती नुकसान होतं, मुला धोक्यामध्ये असतात. आज सत्संग निमित्त बाहेर पडलो पावसामध्ये, पण मनाला शांती, मनाला शांती भेटतं. काय टेन्शन नाही, काय नाही. डोंगरा विंगरावर जायपेक्षा, नको ती नुकसान करून घ्यायपेक्षा जाऊन सत्संगला बसलेला बरा 2 तास. टेन्शन नाही, काय नाही. डोंगर फुटला आणि डोंगर भुसी आणि कुठं काय लोणावला भुसी, अख्खा परिवार वाहून जातंय. कशाला? हा तर कुदरतचा देणं आहे. कधी पाऊस जास्त पडेल, कधी हवा वारा येईल आणि कधी संकट आपल्यावर येईल काय सांगता येत नाही.